रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब असतील, शिवलिंग तोरकड सर असतील, डॉक्टर मच्छिंद्र बांगर सर असतील, I am D असतील, भारतीय हवामान शास्त्रज्ञ असतील, यांच्या माध्यमातून सांगितण्यात आलेला आता सप्टेंबर महिन्याचा हवामान अंदाज आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये यावर्षी विचार केला तर राज्यामध्ये यावर्षी जून महिन्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडला. काही शेतकरी बांधवांनी जून महिन्यातच पेरण्या केल्या, पण काही शेतकरी बांधवांच्या पेरण्या ह्या जून महिन्यात झाल्या नाही, तर जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये काही शेतकरी बांधवांच्या पेरण्या झाल्या. तर शेतकरी बांधवांनो, यावर्षी जुलै महिन्यातसुद्धा राज्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस झाला. तर ऑगस्ट महिन्याचा जर विचार केला तर ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यामध्ये खूपच मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. त्यामुळे राज्यातील मराठवाडा सॉरी प मराठवाडा जर वगळला तर विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, या भागातील धरणं ओव्हरफ्लो झाली. तर त्यानंतर सुद्धा विचार केला तर आपण सप्टेंबर महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या एक दोन तीन सप्टेंबरमध्ये रा राज्यातील मराठवाड्यातल्या आठला आठ जिल्ह्यात आणि विदर्भातल्या पाच जिल्ह्यामध्ये एवढा मोठा पाऊस पडला. त्यामुळं मराठवाड्यातली सर्वच्या सर्व धरणं ओव्हरफ्लो झालेत आणि मराठवाड्यातलं सर्वात मोठं मराठवाड्याची तहान भागवणारं जायकवाडी धरणसुद्धा या एक दोन तीन सप्टेंबरच्या पाण्यामध्ये ओव्हरफ्लो झालेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता सप्टेंबर महिन्याच्या आता सप्टेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा चालू आहे. शेवटच्या आठवड्यातसुद्धा राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, एक दोन तीन सप्टेंबरला जसा पाऊस पडला तसाच पाऊस डी सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुद्धा पडणार आहे. आता शेवटचा आठवडा चालू सुद्धा आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता बहुतांश शेतकरी बांधवांची सोयाबीन कापणी चालली आहेत, काढणी चालली आहेत. हे पाहू शकता, आमचं सुद्धा सोयाबीन काढणी चालले, कापणी चालले. तर शेतकरी बांधवांनो, आपण सोयाबीन काढणी चालली आहे, सोयाबीनचं लवकरात लवकर नियोजन करायला सुरुवात करा, कारण की जास्त माणसं घेऊन कापणीच प्रे सोयाबीनचं जास्त माणसं आणून सोयाबीन कापून म्हणजे एक दो एक ते दोन तीन दोन ते तीन तासामध्ये सोयाबीन कापून खळं करणं होईल असं नियोजन लावूनच काम करा. कारण की राज्यामध्ये आता पंचवीस ते तीस सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये खूपच मोठ्या प्रमाणाचा भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे. हा पाऊस अर्ध्या अर्ध्या तासाचा असतो, त्यामुळं हा पाऊस नुकसानकारक जास्त असतो, कारण शेतीपिकाचं जास्त प्रमाणात नुकसान करून जाणारा पाऊस आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना योग्य ते आपल्या सोयाबीन आलेल्या पिकाचं सोयाबीन पिकाचं योग्य ते नियोजन करण्यात यावं, कारण की हा पाऊस पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडणारा असतो. तर शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये तसं तर पाच सप्टेंबरपर्यंत सॉरी पाच ऑक्टोबरपर्यंत राज्यात खूप मोठ्या प्रमाणाचा पाऊस पडणार आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांना आपल्या सोयाबीन काढणीचं योग्य नियोजन करावं, कारण की हातात हातात तोंडाशी आलेला घात घास निसर्गाच्या हाती लागू नये. त्यामुळं शेतकरी बांधवांना आपल्या यव सोयाबीनचं व्यवस्थित नियोजन करावे, कारण की हा पाऊस खूप मोठ्या प्रमाणाचा असतो. तर शेतकरी बांधवांना दुसरं एक महत्त्वाची सूचना म्हणजे पाऊस चालू असताना कोणत्याही शेतकरी बांधवांनी झाडाखाली बसू नये, कारण की या पावसामध्ये विजाचं प्रमाण जास्त असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं पावसासंबंधित एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. म्हणजे हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब असतील, अश्वलिंग तोरखड सर असतील, डॉक्टर मच्छिंद्र बांगर सर असतील, I am D असेल, भारतीय हवामानशास्त्रज्ञ असेल, यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आता सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातील हवामान अंदाज आपण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला, जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर हे हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.